नमस्कार. Deshdoot आणि क्रेडाई नाशिक मेट्रो यांच्या संयुक्त उपक्रमातून संवाद कट्टा ही पॉडकास्ट सिरीज सध्या सुरू आहे. यापूर्वीचे काही भाग आपण पाहिले असतीलच. आता या नव्या भागात आपण आणखी नवीन क्रेडाई मेंबर्सना भेटणार आहोत. त्यापैकी क्रेडाईचे उपाध्यक्ष नरेंद्र कुलकर्णी, त्याचबरोबर आनंद ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे अद्वैत जोशी आणि मातोश्री बिल्डकॉनचे, या सर्वांचं मी या संवाद कट्ट्यामध्ये स्वागत करतो. गेले काही दिवस आपण क्रेडाईच्या मदतीनं क्रेडाईचा आणि एकूणच नाशिकची जी काही डेव्हलपमेंट बरोबरीने झाली त्याचा विचार करतो आहोत आणि याचबरोबरीनं आपण या क्षेत्रात आल्यानंतर जी काही डेव्हलपमेंट झाली त्याची पण आपण चर्चा करणार आहोत. क्रेडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांच्या संकल्पनेतून आपण हा पॉडकास्ट सुरू केलेला आहे, तर आपल्याला कल्पना आहेच. त्यांच्या मताप्रमाणे साधारणतः क्रेडाईचे मेंबरच इतके तज्ज्ञ आहेत आणि इतके शिकलेले, जसं आता अद्वैत MTech झाला, MBA आणि तो पण करतोय, तर या सगळ्यांचा फायदा आपल्या सगळ्या सदस्यांना व्हावा, या निमित्तानं चर्चा व्हावी, यासाठी आपण हा संवाद कट्टा सुरू केलेला आहे. नाशिक जिल्ह्याचं एक व्हिजन घेऊन क्रेडाईची नवी टीम सध्या काम करते आहे आणि अनेक उपक्रम तुम्ही सुरू केलेले आहेत. जॉईंट सेक्रेटरी या नात्यानं तुम्ही कसं बघता याकडे आणि तुमच्या स्वतःच्या काही संकल्पना आहेत?
नमस्कार. सर्वप्रथम मी Deshdoot परिवाराचे खूप स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो, कारण Deshdoot परिवारामुळे आम्हाला इथे दोन शब्द आमची मांडण्याची संधी मिळाली आहे. क्रेडाई नाशिक मेट्रो तर चा तर मी जॉईंट सेक्रेटरी आहे आणि क्रेडाई नाशिक मेट्रोच्या उपक्रमांमध्ये अगदी आम्ही पदाधिकारी असो, अगदी सगळे मेंबर्स असो, सगळे सहभागी असतात. आता सर तनपुरे सरांचं पण मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण देतो. सर, आता तुम्ही तुमचा जो काही प्रश्न आहे की या तर जवळपास या प्रश्नाच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर क्रेडाई नाशिक मेट्रो ही नाशिकमधली सगळ्यात मोठी संघटना आहे. म्हणजे मी बांधकाम व्यावसायिक संघटना म्हणेल असं नाही, तर 500हून अधिक मेंबर असलेली सगळ्यात मोठी संघटना ही नाशिकमधली क्रेडाई नाशिक मेट्रो आहे आणि त्या संस्थेचा मी पदाधिकारी आहे आणि सभासद आहे, याचा मला अभिमान पण आहे.
एकूणच NGOs
आता ज्या काही म्हणजे क्रेडाई सातत्याने, म्हणजे तुम्ही सर आता खूप वर्षांपासून आमच्याबरोबर आहे, Deshdoot परिवार पण आमच्याबरोबर आहे, किंबहुना संपूर्ण नाशिक आमच्याबरोबर आहे. नाशिकमधले नागरिक, आमचा व्यवसायच असा असल्यामुळे की जे आपल्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, यातली जी निवारा ही गरज आहे ही आमच्याकडनं पूर्ण होत असते.
होते.
त्याच्यामुळे मला वाटतं नाशिकमधला प्रत्येक नागरिक हा आमच्या कुठल्या ना कुठल्या सभासदाशी जोडलेला आहे.
आणि त्यामुळे आमचा संपर्क हा अगदी लहानातल्या लहान नागरिकापासून तर अगदी मोठ्यातल्या मोठे जी कोणी असतील त्या सर्व परिवाराशी आमचा संपर्क येतो. आणि हा संपर्क येत असताना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कामं करत असतो. कोणी अफोर्डेबलमध्ये कामं करतं, कोणी लक्झरीमध्ये कामं करतं, कोणी मिडल क्लासला घरं उपलब्ध देण्याच्या हिशोबाने काम करत असतं. अशा प्रत्येक स्तरावर हे काम करत असतं. आणि हे काम करत असताना मी तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगतो की आम्ही जेव्हा आमच्या ॲडव्हर्टाईजमध्ये क्रेडाई मेंबर असा जेव्हा आम्ही एखादा आमचा लोगो असतो की आम्ही क्रेडाई मेंबर आहे, त्यावेळेस त्या येणारा जो तो कस्टमर आहे तो अगदी मला आलेला अनुभव आहे की तुम्ही क्रेडाईचे मेंबर आहात का? अरे वा, मग त्यांना एक विश्वास येतो. आणि क्रेडाई नाशिक मेट्रोने आज नाशिकमध्ये काय केलं आहे तर हा विश्वास संपूर्ण नागरिकांचा संपादन केलेला आहे. ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्याच्यामध्ये आहे.
निवाऱ्याहून मला आठवलं की तुम्ही आता निवाऱ्याचा विशेष उल्लेख केला. तुम्ही एकीकडे सर्वसामान्यांना निवारा देण्याचं काम करतातच व्यवसायाच्या माध्यमातून, त्याचबरोबर वानप्रस्थाश्रम ही चळवळही तुम्ही चालवत आहात. त्याची काय संकल्पना आहे आणि हे दोघांचं गणित कसं जुळवलं तुम्ही?
सर, खरं तर या सगळ्या गोष्टींची सुरुवात आहे ना 2018 पासून झाली. माझे एक काका आहेत दत्तात्रय देशपांडे म्हणून. माझं ते काय असं छोटी छोटी सोशल कामं बघायची आणि मला म्हणे आपल्याला काहीतरी काम करायचं आहे, तुझ्या डोक्यात काही आहे का, तुझ्या डोक्यात काही संकल्पना आहे का? तर मी त्यांना म्हटलं माझ्या डोक्यात वानप्रस्थाश्रम करायची अशी संकल्पना आहे, वृद्धाश्रम नाही वानप्रस्थाश्रम.
वानप्रस्थ
तर ते मला म्हणे या दोघींमधला फरक काय?
फरक
मी म्हटलं वृद्धाश्रम म्हटलं ना की आपल्याकडच्या लोकांच्या डोक्यामध्ये एक वेगळीच कल्पना आहे.
विशेषतः नकारात्मक तरी
हो, वृद्धाश्रम म्हटलं म्हणजे संपूर्ण निगेटिव्ह थिंकिंग येतं की अरे अरे हे वृद्धाश्रम, अरे अरे ही काय वेळ आली, अशी प्रत्येकाची भावना आहे.
थिंकिंग येतं.
तर त्या भावनेत ती भावना येऊ नये म्हणून मी वानप्रस्थाश्रम असा शब्द वापरला. आणि तो वानप्रस्थाश्रम शब्द वापरत असताना एक सिंपल टॅगलाईन मी घेऊन आलो. ती टॅगलाईन माझी अशी, समवयस्क मित्रमैत्रिणींना एकत्र राहता यावे. इतकी साधी सरळ टॅगलाईन आहे. म्हणजे माझ्या डोक्यात असं अजिबात नव्हतं की हे करत असताना कोणीतरी अगदी एजेड लोक असेल, हे असेल, ते असेल, त्याला काही प्रॉब्लेम्स आहेत.
असं नाही.
प्रॉब्लेम्स प्रत्येकाला आहे, कोणाचंच लाईफ असं नाही की त्यांना प्रॉब्लेम नाही आहे. बेसिकली माझा हा वानप्रस्थाश्रम आहे हा 60 वर्ष वयापुढच्या आजी आजोबांसाठी आहे आणि तिथे आम्ही पूर्णपणे स्क्रुटनिंग करतो, संपूर्णपणे सेवा प्रकल्प आहे आणि त्याच्यामध्ये खरंच गरज आहे का त्या व्यक्तीला, त्या अनुषंगाने आपण केलं आहे. साधारणतः 50 किलोमीटर अंतरावर ते केलं आहे.
ओके.
त्यात माझा उद्देश असा होता की तुमचं तोपर्यंतचं आयुष्य हे साधारणतः शहरात जातं, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप स्ट्रेस असतो आणि ह्या स्ट्रेसमधनं तुम्हाला वानप्रस्थाश्रम म्हणजे काय, तर तो सगळा स्ट्रेस कुठेतरी निघून जावा म्हणून सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सान्निध्यात त्र्यंबकच्या पुढे असा मी तो प्रकल्प केलेला आहे.
शहरी निघून.
1.5 एकर जागा घेऊन त्याच्यामध्ये मी साधारणतः आत्ता सध्या 25 लोकांची व्यवस्था केली आहे. हळूहळू तो डेव्हलप होतोय आणि डेव्हलप होईल असा मला विश्वास आहे.
वा वा, खूपच छान अशी तुमची संकल्पना आहे. तुमच्या सारखंच सामाजिक काम संजय शिंदे करतात, किंबहुना त्यांना त्याची आवडही खूप आहे. त्यांनी कशाकडे न बघता लोकांना मदत करणं असं त्यांचा एक स्वभाव त्यांच्याशी बोलण्यातून मला जाणवलं. ते शेतकरी कुटुंबातले आहेत, प्लस त्यांनी पोलीस खात्यातली नोकरी सोडून ते या व्यवसायात आलं.
हो हो, बरोबर.
हा फार मोठा म्हणजे मला असं वाटतं क्रेडाईला त्याबद्दल विशेष गुण द्यायला पाहिजेत की एकदा सरकारी खात्यात गेल्यानंतर माणूस तिथून रिटायर झाल्याशिवाय निघायचंच नाही, कारण की प्रोटेक्शन असतं सगळ्या प्रकारचं.
हो, खरं आहे, खरं आहे.
परंतु संजय शिंदे पोलीस खात्यातली VRS घेऊन बांधकाम व्यवसायात उतरले आणि गेल्या 15-20 वर्षात मला असं वाटतं त्यांनी आडगाव आणि बाकीच्या परिसरातही मातोश्री बिल्डकॉनच्या माध्यमातून बऱ्यापैकी निवारा देण्याचं काम केलेलं आहे. तर तुम्ही कसं बघता तुमच्या या प्रवासाकडे?
नाही, हा जो बांधकाम व्यवसाय आहे हा थोडा म्हणजे आपण बरेचसे लोक म्हणतात का थोडं निगेटिव्हिटीकडे जातात, परंतु बांधकाम व्यवसाय हा छानसाच व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये लोकांच्या गरजा पण जसं कुलकर्णी साहेबांनी सांगितलं का निवारा ही प्रथम हे होते, कारण पहिल्यात सर्वात प्रथम महत्त्वाचं काय असतं का सर्वांचं घर होणं महत्त्वाचं असतं. घर झालं तर बाकीच्या सर्व हे होतं, गिऱ्हाईक जे असतं, जे कस्टमर असतं, तर हे पहिल्यांदा घराच्या दृष्टीनेच आपल्याकडं येत असतं आणि त्याला पण ते घर तितकंच आपण म्हणजे बिल्डर या नात्याने त्या माणसाला त्या घरात आनंद मिळेल, त्यानंतर तिथून त्याची प्रगती होईल, अशाच उद्देशाने माझी जी संकल्पना आहे की कुठलाही ग्राहक असेल तर तो आनंदाने घरात आला पाहिजे.
येस.
आणि त्या ज्या घर घेताना बिल्डर जो कोणी बिल्डर पण असेल तर त्यांनी पण घर घेताना त्या ग्राहकाला त्या आनंदानेच दिलं पाहिजे. कुठेही त्याचा नफा जरी कमी मिळाला तरी चालेल, परंतु त्याला त्या उद्देशानेच घर दिलं तर तो त्या घरामध्ये पण आनंदी असो. आणि आपल्या ज्याचं घर जर एखाद्या माणसाचं घर घेतो तो त्या घरात आल्याच्या नंतर सर्वात मोठा आनंद त्या माणसाला झालेला असो, त्याच्या कुटुंबाला झालेला असो. हेच आपलं एक, आणि इतका आनंद दुसऱ्या तर कुठल्याही याच्यात बघायला मिळत नाही माणसाला.
बघायला
म्हणजे एकदा एक होतो का जसं माणसाला पुत्र झाल्यानंतर आनंद होतो, मुलगी झाल्यानंतर आनंद होतो, तितकाच आनंद त्याला त्या घर घेताना आनंद होत असतो.
आनंद होतो. घर. बरोबर.
त्यामुळे कुठल्याही ग्राहकाला आपण घर देताना त्या आनंदानेच दिलं पाहिजे. आणि कुठेही थोडा जरी नफ्याचा विषय असेल तर नफा थोडा बाजूला ठेवून त्याला जितकं शक्य देता येईल तितकं देत जावं, असं
देतात.
सर, आता शिंदे साहेबांनी जे सांगितलं ना ते मी थोडंसं असं पुढे अजून नेतो की खरं तर हा व्यवसाय असा आहे ना सर की याच्यामध्ये स्ट्रेस आहे,
माझं पण उद्देश आहे.
हो.
याच्यामध्ये हार्डवर्क आहे, पण याच्यामध्ये पैसे आहेत.
पैसे.
पण याही पलीकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये ब्लेसिंग आहे.
हा.
आणि हे जे ब्लेसिंग आहेत ना, हे ब्लेसिंग तुम्हाला खूप काही देऊन जातात.
त्याच्याच अनुषंगाने मी विचारणारच होतो की शिंदे साहेब पोलीस खात्यातही काम केलेलं आहे आणि पोलिसांचे सर्वसाधारण अनुभव आपण बऱ्याचदा ऐकतो, बरेच वेगवेगळे, परंतु ते त्यांचं कधीच कुणाशी वाद झालेलं नाही, भांडण झाले नाही, किंबहुना या व्यवसायात आल्यानंतरही नाही झालं. आणि आता ते जी चर्चा करतायत ती फक्त आनंदाची करतायत. तर हे त्या मागचं रहस्य काय, म्हणजे ह्या प्रेरणा कुठून मिळतात तुम्हाला?
नाही, मी एक माझ्या मते एक 8-10 वर्ष झाले असतील. म्हणजे कस्टमरचं तर आजपर्यंत माझं कधीच भांडण नाही, कधीच नाही. काय आहे, कुठलाही आता आपल्याकडं जो ग्राहक असतो त्याच्या खूप काही मोठ्या अशा अपेक्षा नाही राहत बिल्डरकडे. एक कुठं एक 2,000, 4,000, 5,000 रुपयाच्या पलीकडे कुठलीही अपेक्षा नाही राहत त्याची. तर ती जी आहे त्याला समजा किरकोळ हे असेल, मागणी असेल, तर ती जर पूर्ण केली तर तो त्याची तक्रारच होत नाही अजिबात नाही.
पूर्ण केली.
म्हणजे बिल्डरच्याबद्दल पण तक्रार राहत नाही, कुणाच्याबद्दल पण तक्रार राहत नाही. हा एक मोठा आहे. आणि आपण स्वतः कसं आहे का मदत केली, काही केलं तर ते त्यातून वाद होणं शक्यतो टाळलंच गेलं पाहिजे.
आपल्या जोडीला अद्वैत जोशी पण इथं जॉईन झालेले आहेत आणि आनंद बिल्डर्स मधलेच ते तुमचे ते संचालक आहेत.
अद्वैत जोशी आनंद ग्रुप बिल्डर डेव्हलपर्स आमचे संचालक आहेत ते, आणि नुकतेच आता ते एज्युकेशन पूर्ण करून ते याच्यामध्ये आले आहेत.
हो. आणि मध्यंतरी मी लिहिलं पण होतं की सध्याची क्रेडाई ही सर्वात यंग क्रेडाई आहे आणि त्या यंग क्रेडाईमधल्याही युथ विंगमध्ये अद्वैत काम करत आहे.
Yes, yes, yes.
म्हणजे MTech MBA होऊन, म्हणजे उच्च शिक्षित होऊन या व्यवसायाचं एक वेगळेपण आपल्याला अलीकडच्या क्रेडाईच्या बऱ्याच मेंबरच्या बाबतीत बघायला मिळालंय.
बरोबर, खरं आहे.
तर हे सगळं करताना त्याचा लाभ तुमच्या व्यवसायात कशा पद्धतीनं तुम्ही करू शकता?
नक्कीच. आता बेसिकली टेक्निकल एज्युकेशनल बॅकग्राऊंड असल्यामुळे कामाच्या एक्झिक्युशनमध्ये मला या गोष्टीचा खूप जास्त फायदा होतो आणि 30 वर्षांपासून हा आमचा व्यवसाय आहे. मी खूप लहान वयापासूनच या गोष्टी बघत आलेलो आहे आणि आता जेव्हा प्रत्यक्षात या गोष्टी मी करायला जातो, त्या मला अधिक सोप्या पद्धतीने त्या करायला मिळतं आणि मला वारसा असल्यामुळे एक रेडीमेड मला डायजेस्ट आहे माझ्या मागे, की जर कधी मला गरज पडली, कुठल्या अडचणी आल्या, तर माझ्या त्या एकदम सोप्या पद्धतीने खूप सॉल्व्ह होऊन जातात आणि त्या गोष्टीचा नक्कीच मला फायदा होतो.
सोपं नाही, आता लिगसी आहे म्हणजे वारसा आहे आपण म्हटलंच, पण त्यामुळे सुरुवातीपासूनच असं ठरवलं होतं का आपल्याला या व्यवसायात जायचं त्यामुळे हेच शिक्षण घ्यायचं?
हो, सुरुवातीपासूनच माझं म्हणजे मी लहानपणापासूनच बाबांसोबत साईटवर जायचो. त्यावेळेला बघायचो, की म्हणजे तेव्हापासूनच माझ्या डोक्यात हे होतं, की आपल्याला याच्यामध्येच करायचं आहे. सो मी त्या दृष्टिकोनातूनच मी त्याप्रमाणे शिक्षण घेतलं.
नाही, परंतु ज्या वातावरणातून तुम्ही आलात, समजा आता कुलकर्णी साहेब आहेत, तुम्ही आहेत, की बा दगड विटांशी संबंध, म्हणजे मातीशी संबंध असं ज्यावेळेस आपण म्हणतो आणि बऱ्याचदा आपले पूर्वज आपले आधीच्या जनरेशन मधले म्हणतात का काय ते दगडविटांशी खेळत बसतो तू, कुठेतरी नोकरी कर, कुठेतरी सरकारी नोकरी कर.
नोकरी.
तर असं काही वाटायला आलं की वडिलांनी कधी सांगितलं का नाही बा आपला धंदा आहे ते आम्ही बघू, पण तू काहीतरी वेगळं कर, असं काही?
नाही, नाही, नाही. या बाबतीत वडिलांनी कधीच ऑब्जेक्शन दिलं नाही मला. फक्त त्यांनी मला ही लाईन निवडण्याच्या आधी एक सांगितलं होतं की कपडे मळतील, तू याची तयारी ठेव.
क्या बात.
आणि बास, बस.
कपडे मळू दे पण मन मळू देऊ नको. क्या बात है.
ते एक मला तेवढं वडिलांनी सांगितलं होतं आणि मी ते अप्लाय केलं माझ्या लाईफमध्ये आणि सो.
पण आता नाशिक ज्या पद्धतीचं डेव्हलप होत आहे, म्हणजे आपण असं मुंबई, पुणे आणि आता नागपूर आलं, त्याच्यानंतर आपण नाशिकचा नंबर देतो, आता सिंहस्थही येऊ घातलेला आहे. तर नाशिकच्या डेव्हलपमेंटचं तुझं विजन काय आहे? म्हणजे तू सगळ्यात तरुण आहेस या दोघांमध्ये पण.
येस सर, बेसिक आता कसं आहे की नाशिकचं डेव्हलपमेंट हे कुठल्याही शासकीय योजनांवर अवलंबून नाही आहे. हा जो तो प्रत्येक इंडिव्हिज्युअल नागरिकाचा पॉईंट आहे की आपण कसं राहतो. आता नाशिकमध्ये स्वच्छता, नंतर पोल्युशन या गोष्टी किंवा आपलं पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, या गोष्टी जर लोकांनी एकदम मेंटेन ठेवल्या, त्या गोष्टींचा चांगला प्रकारे वापर केला तर नक्कीच नाशिक सिटीचं डेव्हलपमेंट होणार आहे. एकटा शासकीय योजनांवर प्रेशराईज करून नाशिक सिटीचं डेव्हलपमेंट होणार नाही.
सर, नाशिकला खूप अनुकूलता आहे, म्हणजे सर्वात महत्त्वाची पाण्याची, म्हणजे एकूण आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने पाणी आहे, मुंबईशी सामिप्य आहे, जवळपास हायवेत आहे, वाहतूक आहे,
बरं.
वातावरण फार सुंदर आहे.
वातावरण आहे सगळं.
खरं आहे.
पण त्या दृष्टीनं जेवढं नाशिक पुढे जायला पाहिजे तेवढं जाऊ शकलेलं नाही असं कधी कधी म्हणतात. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मी या मताशी सहमत नाही आहे. पुढे जाण्याची प्रत्येकाची व्याख्या ही वेगवेगळी आहे. आता पुढे जाण्याची व्याख्या जर वेगळी असेल तर मी माझी स्वतःची व्याख्या अशी म्हणतो की हे जे काही शहर आहे, ह्या शहराची जी भौगोलिक परिस्थिती आहे आणि प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद या शहराला आहे. या शहराला हा आशीर्वाद असल्यामुळे इथे निसर्गाने परिपूर्ण असं हे शहर आहे. आणि मी तर म्हणतो हे निसर्गाने परिपूर्ण असं शहर आहे. म्हणजे मला कुठेतरी असं वाचल्यासारखं आठवतंय किंवा मी बऱ्याच वेळा काही गोष्टींशी चर्चा करतो ते असं आहे की आपल्या शहरामध्ये जशी झाडं आहेत ना सर, तशी झाडं तुम्हाला कुठल्याही शहरात बघायला मिळणार नाही.
नाही आहे.
तुम्ही जा, तुमच्या लक्षात येईल की अरे इथे झाडं दिसत नाही. पण आपल्या शहरात तुम्ही त्या गोविंदनगरचा रस्ता बघा, आता श्रद्धा पेट्रोल पंप आहे तो एक रस्ता बघा, त्या रस्त्याला अशी झाडंच झाडं आहेत सगळी.
हो.
म्हणजे तुम्ही म्हणता की अरे हे काय आहे? अशा प्रकारचं वातावरण या नाशिक शहरात आहे. या वातावरणाला, या भौगोलिक परिस्थितीला, या निसर्गाने समृद्ध असलेल्या शहराचा विकास कदाचित थोडासा संथ असेल, पण तो होतोय, निश्चितपणे होतोय, त्याच्याबद्दल काही कुठलीही मनामध्ये शंका नाही.
हो.
आता शहराचा विकास होण्यासाठी ज्या पायाभूत सुविधा आहेत, त्या पायाभूत सुविधा खूप महत्त्वाच्या आहेत.
हं.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी आहे.
तर मध्यंतरी माझ्या वाचनात असं आलं होतं की जवळपास 2042 सालापर्यंत नाशिकमध्ये पाणी पुरेल एवढं पाणी आज आहे, म्हणजे त्या लोकसंख्येला.
आज आहे. हो.
तेव्हा ती लोकसंख्या 42 लाख होणार आहे आणि त्यावेळेसचं पाणी आज उपलब्ध आहे. किंबहुना नाशिक जिल्ह्यातनंच वैतरण्यातनं आपण मुंबईला गेले कैक वर्षांपासून पाणी देतो आहे. म्हणजे पाण्याने अतिशय समृद्ध आहे. दुसरी गोष्ट, वीज हा खूप महत्त्वाचा घटक आहे, तर तो घटक पण आपल्याकडे चांगल्या प्रकारे आहे, कारण एकलारा आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिसरं म्हणजे गृहनिर्माण, जे घर, आणि मला वाटतं ते सगळं क्रेडाईचे सगळे सभासद आहेत, सगळे बांधकाम व्यावसायिक आहेत, ते त्या त्या परीने प्रयत्न करत असतात आणि या शहराचा विकास कसा जाईल याप्रमाणे आपण पुढे नेत असतो.
घर. सभा.
आता याच्यामध्ये खंत एकच आहे की ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, म्हणजे महिंद्रा असेल, मायको असेल, HL असेल, या ज्या वर्ल्ड वाईड या ज्या इंडस्ट्री आहेत, यानंतर नाशिकमध्ये खूप मोठ्या इंडस्ट्री आल्या का?
नाही.
तर नाही आल्या. त्याची कारणं असू शकतील, का नाही आल्या वगैरे, त्या कारणांमध्ये काही शिरायचं नाही. पण आपण सगळ्यांनी मिळून, मी नाशिकचा एक नागरिक म्हणून, एक व्यावसायिक म्हणून, आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केला तर हे पण होऊ शकेल.
होऊ शकतो.
आणि नाशिक डेव्हलप होतच आहे, त्याचा ते जे गतीने होते ती गती थोडीशी वाढली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी
ते म्हणजे <clears throat> तुमचं म्हणणं बरोबर आहे, ती गती वाढली पाहिजे, पण त्या गती वाढण्याबरोबरच त्याला एक मानवी चेहरा पाहिजे. म्हणजे असं म्हणतात की बा लिव्हेबल सिटी आपण म्हणतो, बरं राहण्यायोग्य शहर असेल तर मग गृहनिर्माणालाही निश्चितच उठाव मिळतो. किंवा आपण क्रेडाईने वेगवेगळ्या शहरांमध्ये एक्सपो भरवले, त्यातही जो काही रिस्पॉन्स आला तो तुम्हाला कल्पनाच आहे.
हो हो, चांगला रिस्पॉन्स. हो हो, आहे आहे.
तर मला असं वाटतं शिंदे साहेब पण आउटस्कर्टला, शहराच्या आउटस्कर्टला तुम्ही
काम
आउटस्कर्टला काम करतो.
काम
हो.
करतात, काम करतात, बरोबर.
करतायत, तर तुम्हाला काय अनुभव आहे या सगळं काम करताना?
नाही, आउटस्कर्टला म्हणण्यापेक्षा आता आडगाव हे तसं जर बघितलं तर गंगापूर रोड, कॉलेज रोड यानंतर तिसरं ठिकाण आहे आडगाव. बऱ्यापैकी आपल्याकडे म्हणजे कसमादे, त्यानंतर Jalgaon, Dhule, Nandurbar इकडचा हा ग्राहक वर्ग बऱ्यापैकी चांगला आहे. आणि तसं आडगाव हे जसं आता कुलकर्णी साहेबांनी सांगितलं का सर्वीकडे झाडेच झाडे दिसतील, तसं आडगाव पण एकदम आल्हाददायक आहे. आजही म्हणजे झाडी भरपूर आहे. तसं बघितलं तर मेडिकल कॉलेजची वरची बाजू आहे, तर डोंगर भाग आहे आपल्याकडे. आणि नाशिकचा जो परिसर आहे, नाशिकचा परिसर तर खरोखर जर तसं जर बघितलं तर आपलं भारताच्या दृष्टिकोनातून सर्वात शांत शहर, त्यानंतर नैसर्गिक उपलब्धता, संध्याकाळी 7च्या नंतर थंड होणारं शहर आपलंच आहे.
आपलं
बऱ्याचशा ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला संध्याकाळ म्हणजे दिवसभर ऊन असं, रात्री पण गरम वाटतं.
रात्री गरम
तसं नाशिकमध्ये साधारण 7 नंतर थंडच वातावरण असतं. म्हणजे राहण्यायोग्य तर तसं जर बघितलं तर सर्वांच्या दृष्टीनं नाशिक शहर हे राहण्यायोग्य आहे. आणि त्यात आता आडगावचा जो परिसर आहे, पंचवटीचा जो पूर्वचा पंचवटीचा भाग आहे, हा काम करण्याच्या दृष्टीनं पण एक चांगला आहे, लोकांना राहण्याच्या दृष्टीनं पण चांगलं आहे, पाणी पण आपल्याकडे चांगलं आहे. फक्त एकच शहरामध्ये जी लोकं जी पब्लिक आहे, तर स्वच्छतेच्या बाबतीत म्हणजे पूर्ण शहरामध्येच म्हटलं तरी चालेल आपल्याला, तर लोकं कुणीही उठतं आणि कचरा रस्त्याच्या कडेला टाकतं. तर हे शक्यतो कसं आहे की आपलं इतकं सुंदर शहर आहे, नाशिकसारखं शहर खरोखर दुसरं कुठेच नाही आहे. तर लोकांनी याच्यात थोडं लक्ष देऊन आणि कचरा जेणेकरून बाहेर रस्त्यावरती टाकला जाणार नाही आणि आपलं शहर विद्रूप होणार नाही, याकडं लोकांनी पण लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि दुसरी अजून एक गोष्ट आहे, आता जसं पाण्याचा विषय झाला आपला, तर जे धरणांमध्ये जे गाळ साचलेले, जे धरणांमध्ये बऱ्यापैकी आमच्या क्रेडाई एकमेव संस्था आहे का क्रेडाईनीच तिथे जे गाळमुक्त धरण करायचं एकच आहे.
संस्था हो,
तर बाकीच्या पण ज्या संस्था आहे, अशा आमच्या क्रेडाईसारख्या ज्या मोठ्या संस्था आहे, यांनी पण थोडं पुढाकार घेऊन ह्या जे गाळमुक्त धरणं केले तर हे शहराला म्हणजे शहराच्या दृष्टीनं आणि आपल्या दृष्टीनं हे चांगलं राहील, का जेणेकरून तिथे पाण्याचा साठा पण जास्त प्रमाणात होईल.
त्यांनी चांगलं जास्त प्रमाणात
यासाठी महसूल खात्याने पण थोडं सहकार्य केलं गेलं पाहिजे, कारण सर्वच शेतकरी माती नेतील असं नाही आहे. काही लोक काही दुसऱ्या जरी कामासाठी घेऊन गेले तर थोडं महसूलनी पण थोडंफार सहकार्य करावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
नाही, बरोबर आहे.
कारण काय होतं का शेतकऱ्याला आजच्या घडीला तर शेती परवडतच नाही शेतकऱ्याला, आणि त्याच्यातून तो गाळ किती वाहणार आहे आणि त्याचं शेवटी ट्रान्सपोर्टेशन वगैरे तो एक खर्च पण हे होत नाही. तर ते
नाही, पण हे एक आपण साहेब म्हणजे नाशिककर मान्यच करतात की क्रेडाईनं आपल्या सभासदांच्या व्यवसायाव्यतिरिक्त जी सामाजिक कामं केली, जी सामाजिक मूल्य जपली, त्याला तशी तोड नाही.
हो हो सामाजिक
म्हणजे धरणातून गाळ काढणं असो, तो शेतकऱ्यापर्यंत देणं असो, किंवा मजुरांसाठी घरांची संकल्पना आता मांडली आहे, त्यांचं ट्रेनिंग केलं जातं.
घरांची संकल्पना आहे.
ठिकठिकाणी तुम्ही लोकांना जेवढं जास्तीत जास्त काय देता येईल त्याचा विचार करायचा.
बरोबर, बरोबर.
तर बुवा तू हे जे काही उच्च शिक्षण घेऊन आपल्या लिगसीमध्ये आला आहे किंवा आपला वारसा आहे, तर तू त्याचा उपयोग धंद्यात सध्या कसा करतोय? म्हणजे एक प्रोजेक्ट तुझ्याकडे आले आहे सध्या, तर त्यामध्ये तू काय अप्लाइड केलंय का त्याच्यात, आणि वेगळेपणा काय आहे त्यातला?
हो, येस. आता मी जो प्रोजेक्ट करतोय आडगावला कोणार्क नगरमध्ये, तो 3 BHK 1 floor 1 फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे. त्या एरियामधला तो सगळ्यात एक एमर्जिंग प्रकारचा प्रोजेक्ट आहे, कारण अशा प्रकारचे प्रोजेक्ट खूप लिमिटेड आहेत लोकांचे. तर माझी स्ट्रॅटेजी तिथे सेलिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अशी आहे की आत्ताच्या स्टेजला बिल्डिंगचं जे काम आहे ते 60 ते 70% माझं झालेलं आहे आणि मी आत्ताच्या स्टेजला 50% सोल्ड आउट आहे. तर माझी आता स्ट्रॅटेजी अशी आहे की बिल्डिंगचे जे सगळं काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून लवकरात लवकर दिलेल्या टार्गेटच्या आधीच लोकांना ताबा द्यायचा. म्हणजे त्याच्याने काय होतं की मार्केटमध्ये एक वेगळ्या प्रकारचं आपलं नाव तयार होतं की सांगितलं एक आणि दिलं त्या वेळेच्या आधीच. सो मला या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत आणि त्याप्रमाणे माझी वाटचाल चालू आहे.
धन्यवाद.
खूप छान चर्चा झाली आणि जो एक ट्रान्सपरन्सी आणि विश्वासार्हता हे एक ब्रीद घेऊन क्रेडाई चाललंय. मला असं वाटतं अद्वैतनी त्याचा आपल्या चर्चेचा शेवट करताना तेच महत्त्वाचं सांगितलं की बा दिलेला शब्द पाळणं, आणि हा खूप मोठा गुण आहे.
बरोबर आहे. <laughs> सांगितलंय त्यांनी. हे अगदी बरोबर आहे.
आपल्याला आठवत असेल की आपण पूर्वीच्या काळी वर्षानुवर्ष प्रोजेक्ट लटकत होते, त्याची कारणं वेगवेगळी असू शकते, परंतु आता काही झालं तरी ग्राहकाला समाधान द्यायचं आणि त्याला दिलेला शब्द पाळायचा, हा एक खूप महत्त्वाचा निर्णय आणि क्रेडाईने ठरवला आहे. त्यांचे मेंबर सहजपणे बोलताना सुद्धा त्याचा बोलून जातात सहज की बुवा नाही, आम्ही ते ठरवलं ते करणार आहोत. मला असं वाटतं की पॉडकास्टच्या या सिरीजमध्ये आपण जसं पुढे जाऊ तसं क्रेडाई मेंबर्सचे हे जे सगळे काही विशेष गुण आहे आणि समाजाप्रती असलेली जी बांधिलकी आहे की समाजासाठी काहीतरी चांगलं करावं. शिंदे सरांनी आनंदाचा एक अनुभव सांगितला का मला आनंद द्यावासा वाटतो. कुलकर्णी सरांनी वानप्रस्थाश्रम ही चळवळ उभी करून वृद्धांना, वृद्धापेक्षाही ज्यांना आपल्याला वानप्रस्थ मिळवायचा आहे त्याला आनंद देण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं क्रेडाई मेंबर्सचं हे एक बांधकामा व्यतिरिक्तचं जे काही त्यांचे गुण आहेत, त्यांचा स्वभाव आहे, हा नाशिककरांना निश्चितच आवडेल. आज आपण इथं थांबतोय, भेटूया परत. धन्यवाद.